वेंगुर्ला शहराच्या मध्यभागी असणारी डचांनी बांधलेली महाराष्ट्रातली एकमेव किल्लेवजा गडी. चौकोनी आकाराची ही गडी सुमारे 2 एकर क्षेत्रावर वसलेली असून गडीच्या चारही टोकावर चौकोनी आकाराचे बुरुज आहेत. आज या गडीची मोठ्या प्रमाणावर पडझड झाली असून भिंतीवर झाडे वाढल्याने आतील इमारती धोकादायक अवस्थेत आहेत. गडीच्या मुख्य दरवाजाचा भाग सुमारे 25 फुटांचा असून मुख्य दरवाजाची कमान अर्धवर्तुळाकार आहे. दरवाजाच्या पुढील बाजूस असलेल्या झरोक्यावर तोफा ठेवण्याची सोय आहे. दरवाजाच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांच्या देवड्या असून येथून आत आल्यावर पडझड झालेली बहुमजली इमारत आहे. येथून वर जाण्यासाठी पायऱ्या असून येथून अनेक दालने दिसतात. ही इमारत धोकादायक स्थितीत असल्याने इमारतीत प्रवेश करता येत नाही. वखारीत चौकोनी आकाराची घडीव चिऱ्यात बांधलेली खोल विहीर पाहायला मिळते. बुरुजावर तोफा चढवण्यासाठी उताराचे बांधकाम आहे. किल्ल्याची तटबंदी सुमारे 12 फूट उंचीची असून तटबंदीत तोफा व बंदुकीचा मारा करण्यासाठी जंग्या व झरोके आहेत. तटाला लागून संपूर्ण वखारीस फेरी मारता येते. गडीच्या भोवताली पूर्वी खंदक होता. त्यावर पुलाची सोय करण्यात आली होती. तसेच अडचणीच्या वेळी हा पूल उचलून घेता येत असे.